समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भिलवडी येथील भुवनेश्वर देवीचे सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी त्यांनी भुवनेश्वरी मंदिरामध्ये पार पडलेल्या सर्व धार्मिक विधींमध्ये सक्रिय सहभाग घेतला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेल्या प्रचंड पावसाने मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व महापूर यामुळे शेतकऱ्यांचे व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्या सुरू असलेला नवरात्रीचा हा सण महापूर व अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या अनेक शेतकरी कुटुंबांना उत्साहाने साजरा करता आला नाही. त्यामुळे आई जगदंबा, तुळजाभवानी, महालक्ष्मी देवीला प्रार्थना करतो की येणाऱ्या दसरा दिवाळीच्या रूपाने राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी, असे साकडे पलूस कडेगावचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भिलवडी येथील भुवनेश्वरी देवीकडे घातले. बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी पत्नी स्वप्नाली यांच्यासह सपत्नीक भिलवडी येथील माता भुवनेश्वरीचे दर्शन घेतले. यावेळी स्वप्नालीताई कदम यांनी भुवनेश्वरी मातेची खणा नारळाने ओटी भरून माता भुवनेश्वरीचे दर्शन घेतले. त्याचबरोबर दोघांनीही भुवनेश्वरीच्या आरतीमध्ये सहभागी होत महाराष्ट्रावर अतिवृष्टीच्या रूपाने आलेल्या आसमानी संकटावर मात करीत शेतकऱ्यांना नवीन उभारी मिळू दे अशी प्रार्थना केली. यावेळी भुवनेश्वरी देवस्थान समितीच्या वतीने आमदार डॉक्टर विश्वजित कदम व स्वप्नालीताई कदम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भिलवडी गावच्या सरपंच सौ शबाना हारून रशीद मुल्ला, युवा नेते प्रतीक संग्राम पाटील, चंद्रकांत भाऊ पाटील, शहाजी भाऊ गुरव, विजयकुमार चोपडे यांना ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, बीडी पाटील, बाळासो मोरे, सनी यादव, अंकलखोप गावचे युवा नेते सतीशाबा पाटील यांच्यासह विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भिलवडी भुवनेश्वरवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड पावसामुळे जे मराठवाड्यात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रातल्याही काही जिल्ह्यांमध्ये जे शेतकऱ्यांचं आणि शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्या बाबतीत नवरात्रीचा हा सण खरं म्हणावा तसा शेतकरी कुटुंबातल्या परिवारातल्या सदस्यांना तेवढ्या आनंदाने साजरा करता आला नाही. आई जगदंबेला, आई तुळजाभवानीला, आई महालक्ष्मीला आम्ही प्रार्थना करतो की येणारा हा दिवाळी, या दिवाळीच्या रूपानं राज्य सरकारकडनं शे शेतकऱ्यांना एकरी हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान हे सरकारने जाहीर करायला पाहिजे. सांगली जिल्ह्यामार्फत आम्ही जवळजवळ दहा ट्रक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून बीड आणि धाराशिव आणि हिंगोली जिल्ह्यात पाठवत आहोत. काल भारती विद्यापीठाच्या माध्यमातून जवळजवळ एक सहा ते सात ट्रक आम्ही पाठवलेले आहेत साहित्य आणि येणाऱ्या दिवसात पलूस कडेगाव सांगली जिल्ह्याच्या वतीने पाठवणार आहोत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.